नमस्कार गिरणी कामगारांनो, सहर्ष स्वागत तुमचं या मेळाव्यामध्ये. मी महेंद्र वसंत ढोलम, राहणार वराड सावरवाड, तालुका मालवण. मी पण एक गिरणी कामगार होतो. व्हिक्टोरिया मिलमध्ये मी जवळजवळ अठरा ते वीस वर्ष काम केलं. नव्याण्णव सालामध्ये गिरणी बंद झाली. माझं सगळ्या गिरणी कामगारांना एकच सांगणं आहे, आपली मुंबईतली जी खोली आहे ती आयुष्यामध्ये पहिल्यांदाच आपल्याला मिळणारी आहे आणि ती कोण सहजासहजी देत नाही आहे. आपल्या कष्टाचं, आपल्या श्रमाचं प्रतीक म्हणून ती आपल्याला मिळणारी आहे. तरी माझी सर्वांना कळकळीची विनंती, तुम्ही पन्नास लाख नको आम्हाला मॅडम, काही नको, आम्हाला दोन कोटी रुपये पाहिजे. दोन कोटी रुपये आमची मागणी आहे. आणि दुसरी मागणी अशी आहे की न्यायमूर्ती सुजाता मनोहर आणि न्यायमूर्ती शहा यांच्या कोर्टामध्ये जो एक्क्याण्णव सालामध्ये जो निर्णय झालेला आहे, सगळ्या गिरणी कामगारांचा पुनर्विकास झाल्याशिवाय सगळ्या कुठल्याही गिरणीची जागा विकायची नाही. मग आम्हाला गिरणी कामगारांना पहिलं घर द्या, दोन कोटी रुपये द्या, आमचा पुनर्विकास करा आणि मग काय ती जागा विका. बोला, याच्याशी किती सहमत आहेत? पहिला आधी गिरणी कामगारांचा विकास करा, गिरणी कामगारांना खोली नाही तर दोन कोटी रुपये द्या आणि मग तुमच्या गिरण्यांची जागा विका. ओ बॉम्बे डाईंगची बॉम्बे डाईंगची गिरण्यांची जागा विकली सात हजार दोनशे कोटी रुपयाला, सेंचुरी मिलची जागा विकली दहा हजार बाराशे कोटी रुपयाला. ओ गिरणी कामगारांना काय पाच आणि दहा लाखाचा रूम आणि त्याच्यामध्ये सात लाख रुपये भरायचे, तुम्हाला पटतंय का? आम्ही गिरण्यांची मुंबई घडवली, आम्ही गिरणी कामगारांनी. पूर्ण मुंबईवर आमच्या गिरणी कामगारांचा हक्क आहे. बोला, आहे की नाही? अहो मुंबई आहे गिरणी कामगारांची, नाही कुणाच्या बापाची, माहिती आहे ना? मग त्या गिरणी, आम्ही गिरणी कामगार आहोत, आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला सांगितलं, आम्ही पहिल्यापासून लढाऊ कामगार आहोत, कारण कामगार उद्योगाला सगळे जे फायदे आहेत हे सगळे गिरणी कामगारांनी मिळवून दिलेले आहेत. भरपगारी रजा, प्रॉव्हिडंट फंड, सर्व्हिस, पेन्शन योजना हे सगळे गिरणी कामगारांचे कामगार कायद्यानुसार मिळालेले फायदे आहेत. गिरणी कामगारांनी जो पहिला संप केला त्याच्यानुसार हे सगळे फायदे मिळाले आहेत. कोणी आम्हाला असंच दिलेलं नाही आहे. त्यामुळे सगळ्या गिरणी कामगारांनी लक्षात ठेवा, ज्या ज्या दिवशी अठराशे साठ सालात पहिला गिरणी धंदा चालू झाला मुंबई शहरामध्ये, तो गिरणी धंदा चालू झाल्यापासून ते आत्तापर्यंतच्या सगळ्या कामगारांना घरं मिळाली पाहिजेत. आम्हाला ती कट ऑफ डेट हे ते काही मान्य नाही आहे. अहो संपूर्ण हायकोर्टामध्ये निर्णय झालेला असताना सगळ्या लोकांनी, सगळ्या संघटनांनी हा कायदा लपवून ठेवला. का लपवून ठेवला? कुठल्या संघटनेने सांगितलं काय? न्यायमूर्ती सुजाता मनोहर आणि न्यायमूर्ती शाह यांच्या कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये यांच्या बेंचकडे त्या एक्क्याण्णव सालामध्ये कायदा झाला आहे की गिरणी कामगारांचं पुनर्वसन केल्याशिवाय तुम्हाला गिरणी धंदा बंद करायला मिळणार नाही. ओ पुनर्वसन याचा अर्थ काय?
तुमचं संपूर्ण बासष्ट वर्षांचं आयुष्याचं पुनर्वसन सरकारने करायचं आहे आणि त्या सरकारने त्यासाठी कायदा करायचा आहे. एवढी सरकारं गेली, कोणी केला कायदा? एकाही सरकारने केला नाही कायदा. आमचं आग्रहाचं म्हणणं हेच आहे. आम्ही sunil rane आणि आमच्या नितेश राणे साहेबांना हेच सांगू इच्छितो की तुम्ही पहिला आधी तुमच्या सरकारचा कायदा करा, सगळ्या गिरणी कामगारांचं पुनर्वसन करा आणि सगळ्या गिरणी कामगारांना मुंबईतच घरं पाहिजे, मुंबईतच घरं पाहिजेत आम्हाला. आम्हाला पनवेलला इकडे तिकडे घरं नको. गिरणी कामगारांच्या एकजुटीचा, गिरणी कामगारांच्या एकजुटीचा. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे मुंबई आहे आमची, मिळालं पाहिजे आम्हाला घर. जय हिंद, जय महाराष्ट्र.